एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणी, शारदीय नवरात्रानिमित्त तुम्ही माझे देवीची ओटी कोणी, कधी व कशी भरावी, शारदीय नवरात्रात कुंकुमार्चन कोणी, कधी व कसे करावे व कुंकुमार्चनाचे महत्त्व, 2024 नवरात्र नवदुर्गेची नवरूपे व नवरंग कोणते, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 शारदीय नवरात्रात कन्यापूजन कसे करावे, पूजा विधी व कन्यापूजनाचे महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात शारदीय नवरात्र आपण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करत असतो. तर असे हे 2024ला आपण 3 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र आपण उत्साहाला आपण सुरुवात केलेली आहे. तर अशा ह्या नवरात्रीत 9 दिवस आपण माता दुर्गेची 9 रूपांची आपण पूजा करत असतो. तर धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवींची मनोभावे पूजा केल्यास आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि नवरात्रीत आपण असे 9 दिवस आपण उपवास करत असते. असे हे 9 दिवस सर्वात पवित्र असे हे दिवस मानले जातात. तर अशा ह्या नवरात्रीमध्ये आपण देवीची ओटी भरत असतो. तर अशा ह्या नवरात्रीच्या उत्साहामध्ये आपण देवीचे घट बसवत असतो, देवीची ओटी भरत असतो, कन्यापूजन करत असतो, कुंकुमार्जन करत असतो. तर असे हे विधी आपण यावेळेस आपण करत असतो. तर अशा ह्या नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन कसे करायचे, त्याचा पूजाविधी काय आहे, त्याचे महत्त्व काय, या माहितीला आता आपण सुरुवात करूया. शारदीय नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन करत असतो, कुमारिकांचं पूजन करत असतो, कारण कुमारिकाचे पूजन हे अतिशय महत्त्वाचं असे म्हटले गेलेलं आहे. नवरात्रामध्ये आपण कुमारिकाचे पूजन करत असतो. जसे 2 ते 9 वर्षापर्यंतच्या मुलींनाच कुमारिका म्हणून आपण पूजेसाठी बोलवायचं असतं. 9च्या पुढच्या मुलींना आपण कुमारिका म्हणून आपण त्यांना पूजेसाठी बोलवायचं नाहीत, कारण त्या 9च्या पुढच्या मुली ह्या मोठ्या झालेल्या असतात. त्यामुळे आपण 2 ते 9 मधील मुलींनाच आपण पूजेसाठी आपण त्यांना बोलवायचं असतं. नवरात्रात खास करून अष्टमी आणि नवमीला आपण कन्यापूजन आपण करत असतो. तर या कुमारी पूजनाबद्दल अधिक माहिती आपण याची माहिती आता आपण घेऊया. तर कुमारिका पूजनाशिवाय देवीचे पूजन पूर्ण होत नाही, म्हणून शारदीय नवरात्रामध्ये कन्यापूजन करणे हे अतिशय महत्त्वाचे असे मानले गेलेले आहे. शारदीय नवरात्रात कुमारिकांना भवानी माता म्हणून आपण त्यांना मानत असतो, म्हणून आपण त्या शारदीय नवरात्रामध्ये आपण त्यांची पूजाही अवश्य करावीत. तर अशा ह्या पहिला मान आपण कुमारिकांना द्यायचा असतो. त्यानंतर सगळेजण बाकीचे त्या त्या दिवशी नंतर अन्नग्रहण करायचे असते. तर असं ह्या कुमारिका पूजनाने आपण शारदीय नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन का करायचे असते याची माहिती आता आपण पाहूया. तर शास्त्रानुसार असे सांगितले जाते की एक कुमारिका पूजनाने ऐश्वर मिळत असते, 2 कुमारिका पूजनाने आपल्याला भोग आणि मोक्ष मिळत असते, 3 कुमारिकांचं जर आपण पूजन केलं तर आपल्याला धर्म, अर्थ आणि काम हे आपल्याला मिळत असते. तसेच 4 कुमारिका पूजनाने आपल्याला राज्यपद मिळत असते आणि 5 कुमारिकांचं जर आपण पूजन केलं तर आपल्याला विद्या प्राप्त होत असते. 7 कुमारिकांचं जर पूजन आपण शारदीय नवरात्रामध्ये केलं तर आपल्याला संपदा मिळत असते आणि 9 कुमारिकांचं जर आपण पूजन केले तर पृथ्वीच्या प्रभुत्वाची प्राप्ती होत असते. असे हे एवढे महत्त्व आहे. त्यामुळे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्याला शक्य होईल तेवढ्या मुलींना बोलवून त्यांचे आपण पूजन केले पाहिजे. शारदीय नवरात्रामध्ये आपण कन्यापूजनच का केले पाहिजे, कन्यापूजन केल्याने काय होतं याची माहिती आता पाहूया. तर शारदीय नवरात्रामध्ये वयानुसार मुलींना वेगवेगळ्या देवींची नावेसुद्धा देण्यात आलेली आहे. नवरात्र साजरी करण्याचा मूळ भाव म्हणजे की महिला पूजनीय असा यांचा नेहमी सन्मान आपण करतच असतो. मात्र या आपल्या खंडे महानवमीमध्ये आपल्या या शारदीय नवरात्रामध्ये आपण कन्यापूजन केल्याने कन्यापूजन आपण हे अवश्य करावे. त्यातल्या त्यात 2 वर्षाच्या मुलींना कुमारिका म्हटले जाते आणि तिचे पूजन केले असता दुःख आणि दारिद्र्याचा नाश होत असतो. 3 वर्षांच्या मुलीला त्रिमूर्ती असे म्हणतात. त्यांची पूजा केल्याने धर्म, अर्थ आणि कामपूर्ती होते, धनधान्य वाढवून वंशवृद्धी होते असे म्हणतात. आणि 4 वर्षाच्या मुलीला कल्याणी असे म्हणतात. तिच्या पूजनाने आपल्याला विद्या, सुख प्राप्त होत असते. 5 वर्षाच्या कन्येला कालिका असे म्हणतात आणि तिची पूजा केल्याने, त्यांची पूजा केल्याने आपल्यावर जे शत्रू आहेत त्यांचा नाश होतो. आणि 6 वर्षाच्या मुलीला चंडिका असे म्हटले जाते आणि तिची पूजा केल्यामुळे आपल्याला ऐश्वर प्राप्त होत असतं. 7 वर्षांच्या मुलीची आपण जर 7 वर्षाची मुलगी ही सांभवी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे तिच्या पूजनामुळे दुःख, दारिद्र्य याचा नाश होत असतो. तसेच वादविवादात विजय प्राप्त होत असतो. 8 वर्षाच्या मुलीला दुर्गा असे म्हटले जाते. त्यामुळे त्यांच्या पूजनाने आपल्याला ऐश्वर तसेच सफलता मिळत असते. आणि 9 वर्षाच्या कन्याचे जर कन्येला सुभद्रा असे म्हटले जाते तर तिच्या पूजनाने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात.
आणि 10 वर्षाच्या कन्येला श्रीमद देवी भागवत पुराणात रोहिणी असे म्हटलेले आहे आणि तिच्या पूजनाने जटिल आजारी देखील बरा होतो आणि आपल्याला सदृढ आरोग्य मिळत असते. तर असे ह्या प्रत्येक वयातल्या मुलींना प्रत्येक असे नावे आहेत आणि ते पूजनाने आपल्याला कोणतं सुख प्राप्त होतं याची माहिती आता आपण पाहिली. तर आता कुमारिका पूजन कसे करायचे या माहितीला आता आपण सुरुवात करूया. कुमारिका पूजन करण्यासाठी आपण मुलींना आधीच सांगून ठेवायचे. ज्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करणार आहात तर त्याच्या आदल्या दिवशी आपण त्यांना कुमारिका पूजन आम्ही करणार आहे तर तुम्ही यावे असं आपण त्यांना निमंत्रण द्यावेत. म्हणजे तसेच कुमारिकांना आवडेल अशी भेटवस्तूसुद्धा आपण त्या दिवशी त्यांच्यासाठी आपण आणून ठेवायची आहे. त्यामुळे त्या भेटवस्तूमुळे त्या मुली कुमारिका ह्या खुश होतात. आणि कुमारिका आल्या की त्या ज्या दिवशी तुम्ही कन्यापूजन करणार आहे त्या दिवशी त्यांना बोलावून त्यांच्या पायावर दूध पाणी घालून आपण त्यांचे पहिल्यांदा स्वागत करायचे आहे. स्वागत केल्यानंतर त्यांना आदराने आपण घरात घेऊन यायचं आहे आणि मग जिथे तुम्ही त्यांना बसण्याला आसन केलेलं आहे तिथं त्यांना बसायला सांगावेत. त्यानंतर आपण त्यांना हळदी कुंकू लावावे आणि त्यांना औक्षण करावे. देवीला नैवेद्य दाखवून जो तुम्ही घरातल्या देवांना देवीला जो नैवेद्य दाखवला आहे तोच ते पदार्थ घेऊन त्या मुलींना भोजन द्यावेत. त्यात कुमारिकांना आवडणारा पदार्थ हा अवश्य असावा. बाल स्वरूपातील देवीचे पूजन हे देखील एका व्रताप्रमाणेच आहे. तर या पूजनाद्वारे मातेची आपल्याकडनं सेवा होते आणि देवी आईची सुद्धा कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. अशी संकटे दूर व्हावीत म्हणून आपण कन्यापूजन हे आपण अवश्य करावे. हे कन्यापूजन आपण 7वी, 8वी किंवा 9वी माळ्याला केले तरी चालते. जर ज्या दिवशी तुम्हाला जमेल त्या दिवशी 7व्या, 8व्या नाहीतर 9व्या माळ्या दिवशी तुम्ही कन्यापूजन हे अवश्य करावे. तर ह्या कन्यापूजनाला आपण किती मुलींना बोलवायचं, कोणत्या वयातल्या गटातल्या मुलींना बोलवायचं की त्यांचं वय 2 ते 9च्या आत असेल अशा मुलींनाच तुम्ही कन्यापूजनाला बोलवावे. शारदीय नवरात्रात जसे आपण कन्यापूजन करतो तर त्याला उत्तर भारतात कंजक असे म्हणतात. तर कंजकमध्येही 9 कुमारिकांचे पूजन केले जाते. या कुमारिकासोबत एक लहान मुलगा याचीसुद्धा आपण पूजा करायची आहे. तर त्याची हनुमानाच्या रूपात आपण पूजा केली जाते. त्याला लांगूर असे म्हणतात. कंजक करताना कन्यापूजनाबरोबर लांगूर असणेसुद्धा फार महत्त्वाचे आहे. त्याला लांगूरला बटूक असे सुद्धा बटूक भैरव असेही म्हणतात. तर आदिमातेची पूजा भैरवशिवाय अपूर्ण असते. त्यामुळं आपण कुमारी पूजनाबरोबर एक मुलगा जेवायला आपण भोजनाला अवश्य बोलवावे. त्यालासुद्धा भोजन आणि भेटवस्तूही अवश्य देवावी. कुमारिकांचे आपण लाड करतो तसे त्याचेही आपण लाड कौतुक करावे. तर असे हे कन्यापूजन आपण सर्वांनी अवश्य करावे. तर असे हे कन्यापूजन केल्याने आपल्या घरात ऐश्वर, सुख, समृद्धी प्राप्त होते आणि दुर्गामातेचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. तर असं हे कन्यापूजन सर्वांनी अवश्य करावे आणि दुर्गामातेचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.